सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत. या सोहळ्याला आपण सुरुवात करूया. हा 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 तत्पूर्वी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नितीनजी सोनवणे सर, डायरेक्टर सॉरी माननीय Suryavanshi sir, director Ishanya group of company Pune, माननीय NITIN SURYAWANSHI सर कार्यक्रमाचे अध्यक्ष. याच्यानंतर कोणत्याही वक्त्याला, इच्छुकाला कुणालाही बोलण्याची संधी दिली जाणार नाही, ही दखल घ्यावी. माननीय नितीन सरांना विनंती की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांना प्रथमतः अभिवादन करतो आणि मी माझ्या व्याख्यानाला सुरुवात करतो. युवा प्रबोधन साहित्य मंच, सत्यशोधक सामाजिक फाउंडेशन. आता चित्रपट आला होता, कोणी बघितला का नाही माहिती नाहीये. सत्यशोधक, महात्मा फुले यांचा तो चित्रपट होता. मी चार वेळा बघितला. लोकांना एकदाही बघण्यासाठी वेळ नव्हता, कारण तो महात्मा फुलेंचा चित्रपट होता. सामाजिक क्षेत्रावरती बोलणार नाहीये. आजचा कार्यक्रम आहे सत्कार सोहळ्यांचा. कुणाला आवडतो कुणाला नाही आवडत, पण महापुरुषाचे विचार कोणी संपवू शकत नाही, कारण ते ऐतिहासिक आहेत आणि इतिहासातील विचार संपवण्याची ताकद या पृथ्वी तलावरती कोणावर सुद्धा नाहीये. अशी टोळी या समाजामध्ये फिरते की महापुरुषांचे विचार आम्हाला दाबायचे आहेत, ते संपवायचे आहेत, पण ते न संपू देण्यासारखी सुद्धा टोळी या पृथ्वी तलावरती उपलब्ध आहे. ते असे आर्मी लोकांसारखे लोक पण आपल्या सोबत आहेत, यांचाही या विचारमंचावरती मी स्वागत करतो. जो कार्यक्रम आयोजित केला, आता प्रकाशाच्या वाटा ज्यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे त्या साहेबांनी सांगितलं की पंचवीस वर्षाचे मुलं जे आहेत ते खरंच भरकटलेले नाहीयेत, खरंच भरकटले नाहीयेत, अत्यंत चांगले आहेत मुलं. मी चाळीस मुलं सांभाळतो माझ्याकडे. मी नांदेडचा आहे साहेब, मराठवाडा प्रॉपर नांदेडमधून आलोय. पुण्यामध्ये पंधरा वर्ष झाली. रेल्वे स्टेशनच्या बाजूला दहा रुपयाची बिर्याणी खाल्ली, माझ्याकडे फिरायला गाडी सुद्धा नव्हती. आज माझ्याकडे सगळं वैभव आहे, सगळं काही कमवलं मी. पुणे संतांची भूमी आहे, पुणे शिक्षणांचं माहेरघर आहे. या पुणे शहरामध्ये जो माणूस काही करू शकत नाही तो या देशामध्ये नाही, या जगामध्ये काहीच नाही करू शकत. कारण जो पुण्यामध्ये करू शकतो तो या जगामध्ये काहीही करू शकतो. पुण्यापासून मला वैभव मिळालं. या पुणे शहरामध्ये फिरलो, पीएमपी ने फिरलो, बसने फिरलो. साहेबांनी सांगितलं पंचवीस वर्षाचे मुलं फार कर्तृत्ववान आहेत, खरंच आहेत.
ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केला, सागरभाऊ वाघमारे असतील किंवा हळदे सर असतील, हे पंचवीस वर्षाचे तरुण मुलं कंपनीमध्ये काम करतात आणि सत्कार सोहळा ठेवतात पुण्यासारख्या ठिकाणी. मग मला असं म्हणायचं होतं की पंचवीस वर्षाची जी मुलं आहेत ती खरंच कर्तृत्ववान आहेत, तर गावाकडच्या मुलांच्या सोयरेकी सुद्धा जुळत नाहीयेत. आई बाप फिरतात इकडे तिकडे आणि मुली नाहीयेत. आताच मी स्टेजवरती बसलो होतो, पाठीमागे फोन चालू होता, मुलगा काय करतो साहेब, एक फोन आला होता तुम्हाला, माझं लक्ष आलं, मुलगा काय करतो. कर्तृत्ववान मुलांनाच फक्त मुली दिल्या जातात, कुठल्याही ऐऱ्या गैऱ्यांना मुली दिल्या जात नाहीत. म्हणून तुम्ही कर्तृत्ववान बना. तुम्ही कर्तृत्ववान जेव्हा बनाल तेव्हा मुलींची लाईन तुमच्या पाठीमागे लागेल की मला या मुलाला द्यायचंय, मला या मुलाला, हा मुलगा माझा जावई हवाय, असं लोकांच्या मनामध्ये आलं पाहिजे, असे तुम्ही बना. मी कार्यक्रम जो जो ज्या विषयावर होता त्याच विषया संदर्भात बोलण्याचा विचार केला, कारण आर्टिकल फिफ्टीन सांगतं, आर्टिकल फिफ्टीन सांगतं तुम्हाला की जात, धर्म, वंश यावरून कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही. साहेब एमपीएससी पण केली मी, मी एमपीएससी पण करत होतो, सहा महिन्यामध्ये सोडून दिली. आपण सगळ्यात पहिलं परिवाराला जपलं पाहिजे. तू कलेक्टर झाला आणि तुझे आईबाप जर औषधाअभावी मरून गेले असतील तर तू कलेक्टर झाल्याचा सन्मान बघून काय फायदा, कोण बघेल? त्यामुळे पैसा हा महत्वाचा नाहीये, सगळ्यात महत्वाचा आहे परिवार. जो परिवार सांभाळू शकतो तो पैसा कधीही कमवू शकतो. पैशासाठी लोक दुबईला जातात, त्यांचे आई वडील मरून पडतात, घरामध्ये नऊ दिवस डेड बॉडी होती, कर्वेनगरला मी बघितली, म्हातारी मेली, तिची प्रॉपर्टी बारा कोटीची होती, म्हातारीचा डेड बॉडी कुजलेल्या अवस्थेत होती, पोलिसांनी तिचा अंत्यविधी कॉर्पोरेशन मार्फत केला. आणि मुलगा तेहतीस करोडचं पॅकेज आहे, पेपरमध्ये वाचलं मी. माणुसकी देशामध्ये उरलेली नाहीये. आपण माणुसकीचं आत्ता बोललो, माणुसकी जर जिवंत असेल तर कोर्ट कचेरी बंद होईल. मॅडम तुम्ही वकील, वकिली तुमची बंद होणार. जर तुमची माणुसकी जिवंत असेल तर देशातले पोलीस स्टेशन्स बंद होणार, कोर्ट कचेरी बंद होणार, गरिबांना फिसा देण्याची गरज नाही पडणार, है ना. गावाकडे गेलो, पोरं टवाळखोर गप्पा करत बसतात. मी माझ्या गाव, मी हिंगोली जिल्ह्यामधला आहे प्रॉपर, मराठवाड्यामधून बिलॉंग करतो मी. गावाकडे गेल्यानंतर तुम्ही सुटबुट कोटात गेल्यानंतर बापांना पोर लोक विचारतात भावकीतली, पोरगा काय काम करतो, है ना. भावकीला कधी खपत नसतं तुम्ही चांगले झालात तर. ही गोष्ट नोटेड आहे, तो पॉइंट टू बी नोटेड करून ठेवा तुम्ही. भावकी जळली पाहिजे एवढे श्रीमंत व्हा. भावकीला आग लागली पाहिजे कधी पण, की तुमची आग आंबेडकर भवनमध्ये लागली तर हिंगोली जिल्ह्यात पोहोचली पाहिजे, एवढे श्रीमंत तुम्ही नक्की झाले पाहिजे. आणि नातेवाईक, नातेवाईकांवर पण फार बोलावं असं वाटतं. तुम्ही बसने जा आणि बस स्टॉपवरती जा, नातेवाईकांचं घर माहिती नसेल तर नातेवाईक लोकेशन पाठवतो तुम्हाला, लोकेशन, या लोकेशनवरती या, तुम्ही कळलं नाही, एखाद्या तुम्ही रस्त्यावर बाजूला दुकानाजवळ थांबलात तरी तो बाहेर नाही येणार.
पण तुम्ही रोल्स रॉयल आणि बीएमडब्ल्यू घेऊन जा, नातेवाईक रस्त्यावर उभे राहतील तुम्हाला शोधत की तू कुठे आलाय, तू कुठे आहेस, तू या ठिकाणी आलाच पाहिजे. गावाकडची पोरं म्हणतात, बापा म्हणतात पोरगी शोधा ना, लग्न कोण पोरगीच देत नाहीये. मला तीन चार बायोडाटा आले पाठीमागच्या महिन्यामध्ये. मी सिंगल आहे, माझंही लग्न नाही झालेलं, माझ्यासाठी खूप येतात, माझ्या आईवडील इथेच आहेत. तर नातेवाईकांचे खूप बायोडाटे येतात आणि पोरगा काय करतो विचारलं जातं बऱ्याच लोकांना. मला खूप येतात, त्यात मी रिजेक्ट का सिलेक्ट करायचं मी ठरवतो, because of me successful आहे, मी सक्सेसफुल आहे म्हणून मी ठरवणार. पण काही ठिकाणी असं होतं की आम्हाला मुलीसाठी इंजिनियर मुलगा हवाय. गावाकडे गेले तर गावाकडे तीस चार पोरं असतात, कुणी तंबाखू गुटखा चोळत फिरत असतात आणि त्यांचे आईबाप म्हणतात दहा एकर शेती आहे, शेतीला कोण विचारत नाही आता, कारण मुलगा शेती करू शकत नाही. ठीक आहे, मग द्यायचं कोणाला मुलगी? मग बिझनेसमॅन पाहिजे, उद्योजक पाहिजे. मुलांना पुण्यामध्ये यायचं नाहीये, मेहनत करायची नाहीये, पुण्यामध्ये येऊन काम करण्याची इच्छा नाही होत. काही मुलं येतात ज्यांच्या बापाकडे बलाढ्य शेती आहे, प्रॉपर्टी आहे, त्या लोकांची मुलं पुण्यामध्ये येतात आणि त्यांचं स्वप्न असतं आमचा मुलगा कलेक्टर झाला पाहिजे आणि मुलालाही वाटतं मौज मजा करत फिरता आलं पाहिजे. म्हणून मुलगा कलेक्टर होण्यासाठी पुण्यामध्ये येतो. युपीएससी ला युनिक अकॅडमी, चाणक्य मंडल, भगीरथ अशा बऱ्याच अकॅडमी आहेत, या ठिकाणी ऍडमिशन घेतलं जातं आणि पप्पांना दर महिन्याला फोन केला जातो, बाबा मला चाळीस हजार पाठवा, पुस्तकं घ्यायची आहेत, नवीन नवीन नोट्स आल्यात, करंट अफेअर्सचा थोडा जास्तच लोड आलाय माझ्यावरती, मी जगाचा अभ्यास करतो, मला कलेक्टर बनायचं आहे. मी पण युनिक अकॅडमीला होतो, एमपीएससी करत होतो. <clears throat> आमच्या सरांनी मला फीसमध्ये पैसे कमी केले नव्हते. आज ते सर माझं स्टेटस बघतात, ज्यांनी माझी फीस कमी केली नव्हती ते माझं स्टेटस करतात, मला फॉलो करतात, माझा नंबर घेतला आणि मला म्हणले, नितीन तू एकदा भेटण्यासाठी ये आणि आमच्या ठिकाणी ये आणि तू तुझे दोन शब्द आमच्या विद्यार्थ्यांना सांग. मग मला म्हणायचंय की तुम्ही शिक्षण हे फक्त नोकरी करण्यासाठी का घेता? का नोकर हो, नोकरी या शब्दात मला नोकर दिसतो, मग नोकर बनायचं का मालक बनायचं हे आपण ठरवायचंय.